हां, नाही, आम्ही मागे बघितलं की पंधरा दिवसापासून जे आमचा प्रचार चालू आहे त्या प्रचाराप्रमाणे आम्हाला जे नागरिकांचं सपोर्ट मिळत आहे, पाठबळ मिळत आहे, ते पत्र पत्र आपल्या डिजिटल असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा पेपर मीडिया असो, याच्यामध्ये आम्हाला थोडं कमी प्रमाणात दिसून आलं. म्हणून ते आम्हाला वाटलं की आमचं जर कार्य तुमच्या मार्फत जर आमच्या जनतेपर्यंत पोहोचलं तर ते त्यांना कळून चुकेल की आम्ही पण या उमेदवारीसाठी एक चांगली लढत देत आहोत.
आज कसं आहे, त्यांना त्यांच्या.
आपण पदयात्रावर जास्त भर देतात, आपल्या कॉर्नर मीटिंग नाही, एखादी मोठ्या नेत्याची सभा नाही, काय?
नाही नाही आम्ही आम्ही कॉर्नर मीटिंगपेक्षा कॉर्नर मीटिंग पण आमच्या सुरूच आहे, त्याचबरोबर रॅली असून आम्ही प्रत्येकाच्या घरी भेट देत आहोत. प्रत्येकाला आमचा चेहरा आणि त्यांचं आम्हाला त्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही त्यांच्या मदतीने गेलेलो आहे आणि त्यांच्या समस्या जाण्यासाठी आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन आलेलो आहोत.
कोणते मुद्दे घेऊन काय आव्हान करणार?
प्रत्येक मूळ मुद्दा तर आमचा पाण्याचाच आहे, जो आपल्या शहराला आठ ते दहा दिवसापासून जो पाणी मिळत नाहीये तो मुद्दा आम्ही समोर आणलेला आहे. आम्ही आमच्या जाहीरनामा दिलं की एक शुद्ध व रेग्युलर पाणी आम्ही त्यांना देऊ, जे धूळ आपलं शहर धुळीपासून मुक्त करू, कचऱ्यापासून विळाट लावू, त्यांना मुक्ती देऊ. तसेच शिक्षणाचे पण जे आपल्या शा सरकारी शाळा जे मागे सरकारने बंद केल्या ते चांगले दर्जेदार आणि चांगले सुरू करू, जेणेकरून आपले विद्यार्थी येथे चांगले त्यांचं भविष्य चांगले होईल.
नागरिकांना काय आव्हान करणार मतदार राजाबाबत?
आम्ही आपल्या मार्फत एवढंच आवाहन करतो की यावेळेस पण आम्हाला एक संधी द्या, आम्ही पण आपली सेवा करण्याची संधी आम्ही इच्छा आहे. आपल्या या येणाऱ्या जर आम्हाला तुम्ही सेवा दिली, संधी दिली तर आपल्या या संधीचं सोनं करून आपले जे समस्या आहे या पाच वर्षात आम्ही आपल्या पूर्ण समस्या नाहीसा करू.
साहेब, आजच्या पत्रकार परिषदेचं नियोजन काय होतं, काय सांगता?
एवढंच की आपल्या माध्यमातून आमच्या जनसामान्यांपर्यंत भावना पोहोचल्या पाहिजे, आमचा विचार पोहोचला पाहिजे, आमच्या पक्षाचा अजेंडा पोहोचला पाहिजे, उमेदवाराच्या उमेदवाराचा जाहीरनामा पोहोचला पाहिजे आणि मतात परिवर्तन झालं पाहिजे.
दोन दिवस बाकी आहेत प्रचार संपायला, आज आपण पत्रकारांना सामोरे जात आहे, उशीर झाला असं वाटत नाही का?
अजिबात नाही. तुम्ही मीडिया म्हणजे एका तासामध्ये महाराष्ट्र हलवू शकता, इतर बाकी तो सब छोटी बात आहे. उशीर कशाचा, देर आहे दुरुस्त आहे,
एखाद्या मोठ्या नेत्याची सभा
मिळेल ना नक्कीच.
काय वाटतं?
तुमच्या पक्षामध्ये अनेक इच्छुक असताना तुम्ही सुद्धा इच्छुक होते, डॉक्टरांनाच का उमेदवारी दिली, का उमेदवारी द्यावी?
हा, आपल्यापेक्षा जर कोणी चांगला असेल तर त्याला संधी मिळाली पाहिजे ना. आपल्यापेक्षा जो सक्षम आहे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. आता सगळ्यालाच वाटतं आपण लढलो पाहिजे, परंतु काही वैचारिक गोष्टी असतात, इतर काही गोष्टी असतात, पक्षाचा आदेश असतो, इतर बऱ्याच गोष्टी असतात ना. आणि आपल्यापेक्षा चांगला सक्षम जर पक्षाने माणूस दिला तर त्यांनी लढलंच पाहिजे आणि आपण त्याला त्याच्यासाठी पुढे गेलो पाहिजे.
आपण प्रचाराच्या माध्यमातून घराघरात पोहोचताय, काय रिस्पॉन्स आहे?
खूप इतका छान प्रतिसाद आहे. सामान्य लोकांपर्यंत नेमकं आमदाराचं नाव पोहोचलेलं नाही आहे. जे आमदार गेल्या पंधरा वर्षापासून आमदार आहेत त्यांचं नाव सामान्य लोकांना माहित नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे आणि लोक आम्हाला संधी देतील.
धन्यवाद. आपलं नाव?
कुणाल राऊत, शहराध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
तिसऱ्या आघाडीला आपला पाठिंबा जाहीर केला आहे, काय भूमिका?
याचं कारण आहे की किती दिवस आपण अशा चोर भामट्या नेत्यांच्या मागे फिरत राहायचं, त्यापेक्षा एखादे जसे संभाजीराजे हे छत्रपतीचे वंशज त्यांच्या यांच्या मागे फिरण्यापेक्षा यांच्या सेवेत तरी आपलं म्हणजे जीवन गेलं तर काही हरकत नाही ना. कारण की हे लोकांचं काय यांनी भले केलेलं आहे नेत्यांनी. आपण बघतोय आज शहरात जुगार अड्डे चालू आहे, बटन गोळ्या चालू आहे, गांजा नशेच्या गोळ्या, बंदूक मिळत आहे, बंदुकीने मर्डर होऊ लागले, हे होत आहे. यांच्यावर वचक नाहीच ना, आमदारांचा वचक नाही, शासनाचा वचक नाही. आता तुम्ही विचार करा, आपल्या आपण जेव्हा आपल्या जेव्हा आपण जेव्हा तरुण होतो किंवा दहा वीस वर्षापूर्वी कोणी लवकर चाकू कोणाला मारत नव्हतं. आज बघा तुम्ही डायरेक्ट बंदूकच येत आहे. कोण यांच्या म्हणजे नियम नियम यांच्यावर कुठेतरी आळा घालण्यासाठी डॉक्टर सारखा एखादा व्यक्ती आता निवडून आला पाहिजे की ज्यांच्या मार्फत आम्हालाही ताकद मिळेल आणि सर्व एकत्र येऊन या सर्व काळ्या धंद्याचा आपण म्हणजे नष्ट करू या प्रकारे, म्हणून आम्ही यांना पाठिंबा देत आहोत.
मराठा आंदोलनाच्या याच्यात आपली मोठी भूमिका राहिलेली आहे, संपूर्ण महाराष्ट्र आपल्याला ओळखतोय. आपण वेगवेगळे आंदोलनं करून सरकारलाही जेरीस आणलंय, काय वाटतंय, काय सांगा?
नाही बघा, जे लोकांच्या जे समस्या होत्या ते आपण लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला. मी काय होतो, माझा सर्वात मोठा मुद्दा आहे मुतारीचा, स्वच्छतागृहाचा. तुम्ही बघताय की किती मोठे मोठे बघितले ना आपण, अक्षरशः काही काही जेव्हा कार्यक्रम संपतात गुलमंडीचे, रॅल्या वगैरे, अक्षरशः रात्री बारा एक वाजता आहे ना तर लोकांचे शटर ओले करून टाकतात लोक, म्हणजे इतकी बेकार आहे. आज विचार करा तुम्ही, सर्वात मोठी जी जयंती असते डॉक्टर बाबासाहेबांची, ती तिथं सुद्धा काही व्यवस्था नसते लोकांकडून. शिवजयंती असतील, गणपती असतील, म्हणजे शहराची इतकी विचित्र हालत झालेली आहे आणि कोणत्याही नेत्याला समजलं नाही. जे मला समजत आलेलं आहे ते कोणत्याच नेत्याला समजलं याचं मला फार दुःख वाटतं.
ही भूमिका आपली स्वतःची एक समाजाची?
नाही, माझी आहे आणि यांचं उद्या आता सरांना उद्या कमीत कमी पाच एक हजार लोक जे पाठिंबा देणार आहे समाजाचे.
धन्यवाद. आपलं नाव?
रमेश विनायकराव पाटील.
रऊफ, स्वाभिमानी पक्ष शहर अध्यक्ष. आज मध्य विधानसभा मतदारसंघात जवळपास तीसच्या मागे पुढे उमेदवार आहेत, पण डॉक्टर प्रमोद दुथडे सर जे आहेत, एम बी बी एस आणि एम डी आहेत, त्यांच्या इतका शिक्षित उमेदवार दुसरा कोणीतरी नाहीये. आणि काय होतं की ईव्हीएम मशीन मध्ये एक नोटाचा पर्याय दिलेला असतो. आता काही लोक नोटाचं बटन दाबतात, जे सुशिक्षित असतात, अधिकारी असतात, जे शासनाच्या विविध ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये कामाला असतात, त्यांना राजकारण आणि राजकीय नेते माहीत असतात कोण कसं आहे म्हणून. पण डॉक्टर साहेबांचा जो स्वभाव आहे, शालीन आहे, सज्जन आहे आणि त्यांचं जे बोलणं आहे, आता मी त्यांच्या सोबत जवळपास पंधरा दिवसापासून स्वाभिमानी पक्षाच्या वतीने आम्ही प्रचारात आहोत. विविध ठिकाणी आम्ही बारा रॅल्यामध्ये सहभागी आहोत आणि रात्रंदिवस फक्त आम्ही झोपायला आणि जेवायला घरी जातोय. जेवण तर आमचं इकडेच होतंय, बाहेरच भजिये पाव खाऊन आम्ही गोर गरीब गरिबीतून आम्ही डॉक्टर साहेबांचा प्रचार करतोय. पण डॉक्टर साहेबांच्या तोंडातून आतापर्यंत असं आम्ही कोणाला अरे आणि कारे ऐकलं नाही. ते लहान मुलगा असतात त्याला म्हणते या बसा जा, म्हणजे किती सज्जन व्यक्तिमत्व आहे. अशा व्यक्तिमत्वाला जर शहरातील गोर गरीब आणि शेतकरी मजूर म्हणजे जे दारिद्र्य रेषेखालील लोक आहे, झोपडपट्टीतील लोक आहे, अशा लोकांचा ऐंशी टक्के जनता आज दारिद्र्य रेषेखालील आहे. केंद्र शासन असो की महाराष्ट्र शासन असो, हे ऐंशी टक्के लोकांना अन्न वाटप स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमाने फुकट हे करत आहेत. तर हे ऐंशी टक्के ऐंशी टक्के लोक हे राज्य आणि केंद्र शासनाने मान्य केलेत आणि ते ऐंशी टक्के लोकच आज डॉक्टर साहेबांना मध्य विधानसभेत जो प्रतिसाद मिळतोय, जे हजारोच्या आणि शेकडोच्या संख्येने गोर गरीब महिला, दलित, मुस्लिम, मराठा सर्व, मी एवढंच आवाहन करणार आहे की गोर गरीब कष्टकरी शेतकरी मजूर यांचे नेते आमचे आदरणीय माननीय सन्माननीय राजूजी शेट्टी साहेब यांनी आदेश दिला, यांनी तिसरी परिवर्तन महाशक्ती निर्माण केली आणि आमचे उमेदवार डॉक्टर प्रमोद दुथडे सर आहेत आणि एक शिक्षित आणि उच्च शिक्षित उमेदवार आहेत. तर जनतेला हेच एवढा हात जोडून आम्ही आवाहन करू की सर्व समाजाने कोणत्याही धर्माचा असो, तुम्ही एक चांगल्या उमेदवाराला मतदान करा. माझी एवढीच नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.